नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
झोपड्या पडणार. G20 आली की आम्हाला पडदे लावायचे, 15 ऑगस्टचं अल्टिमेटम द्यायचं. 15 ऑगस्टला देश स्वतंत्र झाला आहे आणि तुम्ही 15 ऑगस्टच्या आत घरं काढा म्हणताय. म्हणजे गुलाम आम्हाला करायचं. हर घर झेंडा म्हणायचं, झेंडा लावायला घरच ठेवायचं नाही, मोबदल्यावर बोलायचं नाही, त्याच्या नोटीसवर बोलायचं नाही. सर, डायरेक्ट कोर्टाची धमकी दिली जाते, जेलमध्ये टाकू म्हणून त्याचे रील्स व्हायरल केले जातात आयुक्तांचे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न स्वतः निर्माण करायचा, लोकांना भयभीत करायचं. लोक राखेल ओतून घ्यायला लागले. या कांचनवाडीमध्ये एका महिलेचा वडील मेले धसक्याने. शेकडो लोक मानसिक तणावामध्ये आहेत. आणि आज जो सगळा मोर्चा आला हा सगळ्या पीडितांचा मोर्चा आहे. गायरान जमिनीचा सुद्धा प्रश्न गंभीर आहे. ते आताच जे काही 17 ऑगस्ट अल्टिमेटम दिलंय, दादासाहेब सबलीकरण योजना तुम्ही एकीकडे राबवता, 2 एकर 4 एकर देतो म्हणताय आणि दुसरीकडे भूमिहीन आमच्या ताब्यात असलेल्या पसाभर जमिनीला सुद्धा गिळाय निघाला.
17 जुलै 2025 जे काही
आज त्या जमिनीचे भाव वाढले म्हणून तुम्हाला ती जमीन पाहिजे. साहेब, तुमचा विभागीय आयुक्त म्हणून या सगळ्यावर कंट्रोल पाहिजे. जिल्हाधिकारी आणि राजकीय लोक जर मिळून कुणाला तरी भांडवलदारांना खुश करण्यासाठी करत असतील तर त्यांचे हेड म्हणून तुम्हाला याच्यावरती भूमिका घ्यावा लागेल. काय चाललंय शहरामध्ये? भयंकर आहे. आज गायरान जमिनीचा जो मुद्दा आहे त्याच्यात पारधी समाज किती चिमूटभर आहे. आम्ही मागणी करतोय की 2010 पर्यंत, तुम्हीच एकदा बोलले होते 10 किंवा 15 पर्यंत, की तुम्ही ही रेग्युलर करा ना, डायरेक्ट जाहीर करा की आम्ही रेग्युलर केली, सातबारे देऊन टाका. अहो, 60 वर्ष झालंय तुम्ही सौर ऊर्जाला आमची जमीन घेताय. सौर ऊर्जा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, त्याला गायरान तुम्हाला लागतंय. हे भयंकर गंभीर आहे सर. शहरामध्ये पार्शलिटीची कारवाई सुरू आहे. आता तुम्ही सहज कधी पण फेरफटका मारा, शिवसेना भवन एका नाल्यावर उभा राहतो. किती मजली बिल्डिंग वरती त्याचं बांधकाम परमिशन आहे? हे रामा वगैरे हे तर आम्ही सांगतोयच, पण ज्याचा अंबानी, आडनाव, टाटा, बिर्ला यांचे मॉल आहेत म्हणून तुम्ही त्याला हात लावणार नाही. गरिबांवर मात्र कारवाई करणार. आणि यांची ईडी मार्फत चौकशी करा. मोठा पर्सेंटेज घेऊन पाडापाडी केलेली. हे संतोष वावळे आणि जी श्रीकांत यांची ईडीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. अफाट आर्थिक देवाणघेवाणातून ही कारवाई झालेली. लोकप्रतिनिधी सुद्धा स्टेटमेंट देत आहेत की पाडा, विकास पाहिजे. अरे पण आमच्या पोटाचा विकास, रोजगाराचा विकास, पाण्याचा विकास हे विकासाच्या भाषेत येत नाहीत का? बुलडोजर चालवणे हा कोणता विकास असू शकतो? आज हे घर जर मार्केट व्हॅल्युएशन काढली तर 50 लाखाचं घर आहे, 70 लाखाचं घर आहे, 1 कोटीचं घर आहे. आणि तुम्ही म्हणता PM आवास योजनेत जा, 2.5 लाखाचं मदत करू, गुंठेवारीची नोंदणी करा. अहो साहेब, आजही या शहरामध्ये अशी अवस्था आहे की टॅक्स सुद्धा भरू शकत नाही. झोपडपट्टीचा सहारा घेऊन माणूस का राहतो? त्याला टॅक्सचा आधार मिळावा, एकजुटीने राहावं, तरी सुद्धा तो टॅक्स भरतो घरकुल मिळावं म्हणून. साहेब, हा भयंकर असा छेड सुरू आहे. अनेक बिल्डिंग या ठिकाणी आहे. एक आम्ही त्याला ऍडिशनल निवेदन सुद्धा आणलंय. याच्यात नैसर्गिक नाला दाबून रमानगरला प्राईड सेंचुरीची बिल्डिंग उभा राहिली. आता तुम्ही साहेब दौरा करा, जवळपास शेकडो घरामध्ये पाणी घुसलं. हे सुद्धा त्यात गृहीत धरा. हा.
महाराष्ट्र झोपडपट्टी पुनर्वसन कायदा 1971 नुसार त्यांच्या सगळ्या तरतुदीला धाब्यावरती बसून महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांनी हेतुतः मागासवर्गीय, गोरगरीब, शोषित, वंचित लोक ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी बुलडोजर चालवण्याचा जो घाट घातलेला आहे त्याच्या निषेधार्थ आंबेडकरी चळवळीचे प्रमुख नेते, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांची या संदर्भानं भेट घेतलेली आहे. रस्ता रुंदीकरणाच्या नावावरती केवळ ज्या ठिकाणी मागासवर्गीय राहतो, वर्ग राहतो, त्या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने जायचं, पोलीस बळाचा वापर करायचा, संसाधनांचा वापर करायचा आणि त्या झोपडपट्ट्या जमीनदोस्त करायच्या, हा हातखंडा जो आयुक्तांनी लावलेला आहे त्याला विरोध करण्याकरिता आंबेडकरी चळवळीच्या वतीने आज माननीय कलेक्टर साहेबांशी ज्यावेळेस आमची चर्चा झाली, चळवळीचे ज्येष्ठ नेते दिनकर दादा ओंकार, कृष्णाभाऊ बनकर, बंडूभाऊ कांबळे आणि आंबेडकरी चळवळीतील सगळे सहकाऱ्यांनी मिळून आज आम्ही प्रशासनाला काही प्रश्न विचारण्याकरिता या ठिकाणी आलो होतो. कायद्याचं जे 38(1) जे कलम आहे त्यामधील ज्या काही तरतुदी आहेत, तर आरक्षण ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे त्याला अतिक्रमण घोषित करण्यापूर्वी व त्याला निष्कासित करण्यापूर्वी जे नियम या ठिकाणी पाळले गेले पाहिजे ते माननीय आयुक्त या ठिकाणी पाळत नाहीयेत. या शहरामध्ये अनेक डीपी प्लॅन झाले, परंतु धनदांडग्यांना वाचवण्याकरिता ते डीपी प्लॅन वेळोवेळी महानगरपालिकेने आणि प्रशासनाने या ठिकाणी बदललेले आहेत. परंतु ज्यावेळेस गरिबांच्या घरावरती बुलडोजर चालवायची वेळ येते तर अतिशय अमानवीय पद्धतीने कुठल्याही प्रकारचा विचार न करता महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासन या ठिकाणी वागत आहे. स्लम रिहॅबिलिटेशन 1971 जी ऍक्ट आहे, तर त्या झोपडपट्ट्या ज्या आहेत त्यांना कंटिन्युएशन करणं आणि जर त्या बाधित असतील, जर खरं त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे तर ते अतिक्रमण काढण्यापूर्वी न्याय हक्क माननीय हायकोर्टमध्ये जाण्याचा जो अधिकार आहे तो नागरिकांना दिलेला असताना सुद्धा कुठल्याही प्रकारच्या नोटिसा न देता ज्या प्रकारे हे अतिक्रमण पाडण्याची कारवाई या ठिकाणी सुरू केलेली आहे त्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करून येणाऱ्या काळामध्ये जर तुम्हाला अतिक्रमण जर तोडायला यायचं आहे तर आंबेडकरी चळवळ ही जनसामान्यांकरिता लढणारी चळवळ आहे. तुम्ही या, त्यांना नोटीस द्या, त्यांच्याशी चर्चा करा. दोन प्रकरण या शहरामध्ये घडले. सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणतो एकही दुकान आणि एकही घर या ठिकाणी वाचलं नाही गेलं पाहिजे, आणि त्याच ठिकाणी दुसरा सत्ताधारी पक्षाचा आमदार हा चिकलठाण्यामध्ये जाऊन सांगतो की सर्वप्रथम त्या लोकांशी चर्चा करा. मग गरिबांशी चर्चा करायला तुम्हाला वेळ नाही का?
श्रीमंत धनदांडग्यांशी तुम्ही चर्चा करणार आणि गोरगरिबांच्या घरांवरती बुलडोजर चालविताना तुम्हाला या ठिकाणी विचार का करता आला नाही, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो. अनेक झोपडपट्ट्या आहेत. अतिक्रमण जर तुम्हाला कंटिन्यू जर करायचे असतील तर प्रत्येकाला तुम्हाला संधी द्यावी लागेल. निष्कासित जर करायचं असेल तर त्या संबंधित लोकांनी ज्या ठिकाणी स्वतःच्या घामाचा पैसा त्या ठिकाणी घर बांधलं, एक वास्तू उभारलेली आहे, त्या तोडण्यापूर्वी त्यांना तुम्हाला किमान न्यायालयामध्ये जाण्याची संधी या ठिकाणी द्यावी लागेल. परंतु तसे न करता कुणाच्या इशाऱ्यावरती आयुक्त काम करीत आहेत हे सर्वांना माहीत आहे. महानगरपालिकेमध्ये जनरल बॉडी नसल्या कारणानं जनसामान्यांकरिता आवाज उठवणारा कुणी त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळं जी श्रीकांत हे मनमानी करत आहेत, ही मनमानी आंबेडकरी चळवळ कशाही प्रकारे खपून घेणार नाही. आंबेडकरी चळवळीच्या वतीने जी श्रीकांत आणि संबंधित प्रशासनाला या ठिकाणी निर्वाणीचा इशारा देण्यात येतो की जर तुम्हाला झोपडपट्ट्यांकडे जर तुम्ही जर डोळा वासून ते अतिक्रमण निष्कासित करण्याचा जर प्रयत्न केला तर आंबेडकरी चळवळीच्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल. आम्ही त्या अतिक्रमण तुमची जी काही मोहीम आहे रस्ता रुंदीकरणाची, त्याच्यामध्ये आंबेडकरी चळवळ तुम्हाला रोखण्याकरिता येत नाही, परंतु किमान ते अतिक्रमण कुठल्या प्रकारचं आहे, किती वर्षापासून त्या ठिकाणी आहे, त्या अतिक्रमणाचा प्रकार काय आहे हे तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. ते जाणून न घेता जर या ठिकाणी कारवाई होत असेल तर तुम्हाला जनतेच्या रोषाला या ठिकाणी सामोरं जावं लागेल, असं आंबेडकरी चळवळीच्या वतीने या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय भीम.
महापालिका आयुक्त श्रीकांत महापालिका आयुक्त श्रीकांत
मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बोल दलित श्रीकांत पे महापालिका आयुक्त श्रीकांत महापालिका आयुक्त श्रीकांत
हल्ला बोल. हल्ला बोल. मुर्दाबाद. मुर्दाबाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.